नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की UDISE पोर्टलमध्ये G P, E P, F P आणि व्ही कसं अपडेट करायचा किंवा अपडेट करत असताना काही प्रॉब्लेम येत असेल तर ते प्रॉब्लेम कसं सॉल्व करायचं याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले नॉर्मली आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी वेबसाईट जो आहे आपला UDISE Plus, तो UDISE Plusमध्ये आल्यानंतर log in for all modules आणि स्टुडंट लॉग इन इथे प्रोफाईल फॅसिलिटीज वगैरे दिलेलं आहे. तर आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. teacher मॉड्यूल आहे, इथून आपल्याला टीचर्स जे आहे ते अपडेट करायचं आहे. तर आता सध्या आपण स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करतो. आता स्टुडंट मॉड्यूलवर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसणार आहे. आता इथे आपल्याला I D, आपला जो UDISE I D आहे ते I D टाकून घ्यायला आहे आणि जो पासवर्ड आहे ते पासवर्ड टाकून घ्या. त्याच्यानंतर कॅप्चा व्यवस्थित पाहून कॅप्चा व्यवस्थित टाकून घेणं आहे, कॅपिटल लेटर स्मॉल लेटर जे काय पाहून. त्याच्यानंतर लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्याबरोबर दोन हजार पंचवीस सव्वीस दिसणार आहे, तिथं क्लिक करायचं, क्लोज या बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपला जो वर्ग आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा किंवा कोणत्याही वर्गाचा आपल्याला करायचा असेल. आता समजा मी एखादा वर्ग घेतो इथे, इथे आपल्याला इनकम्प्लीट स्टुडंट किंवा कंप्लीट विद्यार्थी जे आहे, समजा आपण त्यांचं ई पी एफ पी जे काही आहे ते कंप्लीट केलेलं असेल तर आपल्याला इथं कंप्लीट म्हणून दाखवणार आहे आणि जर का कंप्लीट नसेल तर मग इनकम्प्लीट म्हणून दाखवणार आहे. इथे आपल्याला पाहता येईल आपल्याला E P G P update झाला आहे की नाही. आता सर्वात पहिले एखादा वर्ग सिलेक्ट करून घेतो मी. आता वर्ग सिलेक्ट केलेला आहे. आता वर्ग सिलेक्ट केल्यानंतर इथं बाकीचं पूर्ण अपडेट केलेलं आहे. आता अपडेट केल्यानंतरही काही विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम येत आहे. मग जे आता झालेलं आहे ते तर असं ग्रीनमध्ये दाखवणारच आहे, जे नाही झालं बा ते आपल्याला रेड कलरमध्ये दाखवणार आहे. आता हे पूर्ण आपण पाहत आहे रेड कलरमध्ये. आता इथं इन प्रोग्रेस एक दाखवत आहे, इथं रेड कलरमध्ये एक दिसत आहे not started. मग आता इथे पूर्ण रेड कलरमध्ये दिसत आहे, याचा अर्थ याला आपण अपडेट केलेला नाही आहे, म्हणजेच आता काहीतरी प्रॉब्लेम असेल बा म्हणून हे अपडेट केलेलं नाही आहे. मग आता सर्वात पहिले आपण जी पीवर क्लिक करून घ्यायचा आहे. आपला जो विद्यार्थी आहे जे झालेलं आहे ते ग्रीनमध्ये दाखवत आहे, नाही झालेलं ते रेडमध्ये दाखवत आहे. तर सर्वात पहिले आपण त्यांचा जी पीवर क्लिक करतो. आता जी पीवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला तो विद्यार्थी शो होणार आहे, त्याचा पूर्ण डिटेल शो होणार आहे. मग डिटेल्स व्यवस्थित भरून घ्या. आता मी इथं सेव्ह बटनावर क्लिक करतो, काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला दिसून येईल. हां, आता इथे ब्लड ग्रुप दाखवत आहे रेड कलरचा, बाकी सर्व ग्रीन ग्रीनमध्ये दाखवत आहे. ब्लड ग्रुप हे रेड कलरमध्ये दाखवत आहे, याचा अर्थ ब्लड ग्रुप टाकलेला नव्हता. मग आता ब्लड ग्रुप टाकून देतो विद्यार्थ्यांचा तो.
आणि सेव्ह केल्यानंतर अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे बघा, mobile alternate number is already registered with in five student, please use correct parents student mobile number to proceed. आणि इरर कोडसुद्धा दिलेला आहे. आता अशा प्रकारचा प्रॉब्लेम झाला, सध्या ओके म्हणायचा आणि पाहायचं किंवा विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर, एका विद्यार्थीचा मोबाईल नंबर तो एकापेक्षा जास्त यूज झालेला आहे का ते पाहायचं. तर भाऊ बहीण वगैरे असतात, मग पालक तेच नंबर देतात, मग आपण पालकाकडून दुसरा नंबर घ्यायचा आणि तो नंबर इथं टाकून पाहायचा. आता मी नंबर चेंज केलेला आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक केल्याबरोबर जनरल डेटा अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज आला. क्लोज या बटनावर क्लिक करायचा आणि आपण जसं रेग्युलरली जो ई पी भरत असतो तसाच रेग्युलरली भरून घ्यायचा आहे. आणि हे बाकीचं कसं भरायचं याबद्दलची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण कसं अपडेट करायचं बा याबद्दलची माहिती पाहू शकता. आता अशा प्रकारचं जर हे डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची व्यवस्थित माहिती सर्व भरून घेणं आहे. आता इथे पूर्ण माहिती मी फिलअप करून दिलेला आहे आणि त्याचा हाईट, वेट सर्व लिहिलेलं आहे, ते टाईप केलं आहे आणि सर्व टाकल्यानंतर मी सेव्ह या बटनावर क्लिक करतो. मग facility data has been save सक्सेसफुलीचा message आला आहे. नेक्स्ट म्हणतो मी. आता नेक्स्ट आल्याबरोबर जर का ओकेशनल एखादा कोर्स घेतला असेल तर यस करायचा, अदरवाईज नो करायचा आणि सेव्ह करून द्यायचा आहे. सेव्ह केल्याबरोबर असा मेसेज येईल. आता मेसेज आल्याबरोबर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा आणि पूर्ण जो डेटा आहे ते आपल्यासमोर दिसणार आहे आणि मग लास्टला कंप्लीट या बटनावर क्लिक करायचा आहे. कंप्लीट या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्याला असा मेसेज येईल, ओके म्हणायचा आणि जर का नेक्स्ट स्टुडंट करायचा असेल तर नेक्स्ट करायचा आणि आपला जो विद्यार्थी आहे तो अपडेट झाला आहे किंवा नाही झाला आहे ते पाहण्यासाठी डॅशबोर्डवर यायचा आणि तो वर्ग सिलेक्ट करायचा, तो कोणता विद्यार्थी आहे तो पाहायचा. आणि इथे पहा सर्व ग्रीन ग्रीनमध्येच दिसत आहे, एकही लाल, हां तो एक वर गेला इन प्रोग्रेसमध्ये, ते पाहू आपण तिथं काय प्रॉब्लेम. पण इथे सर्व ग्रीन ग्रीनच दिसत आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे तो प्रॉब्लेम इथे आपण सॉल्व केलेला आहे. आता इथे काय प्रॉब्लेम आहे बा, हे का बरं इन प्रोग्रेसमध्ये दाखवत आहे हे पाहूया. तर आपण सर्वात पहिले ते जी पीवर क्लिक करूया आणि सेव्ह या बटनावर क्लिक करून सर्व डेटा जे आहे ते व्यवस्थित पहा आहे भरून, त्याच्यानंतर सेव्ह नेक्स्ट सेव्ह नेक्स्ट करून डेटा तर भरलेलाच आहे, फक्त लास्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आपण पाहूया नेमकं काय आहे बा. तर सर्व व्यवस्थित फिलअप करून केल्यानंतर आता मी पाहत आहे तर कोणता इयत्ता नववी होती, नववी घेतला. आता परत इयत्ता नववीमध्ये आलो आपण आणि इथं पाहत आहे तर आता एकही विद्यार्थी असं दाखवत नाही आहे. हा ब आपण खालपर्यंत आलो, सर्व विद्यार्थी असं ग्रीन ग्रीनमध्येच दाखवत आहे, म्हणजे जो प्रॉब्लेम होता तो इथे सॉल्व्ह झालेला आहे.
आणि अशा प्रकारे आपण आपलं काही प्रॉब्लेम येत असेल विद्यार्थ्यांना अपडेट करण्यासाठी तर अशा प्रकारे आपण तो प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो. आणि कुणाला काही अजून अडचण येत असेल तर प्लीज नक्कीच कमेंटद्वारे कळवा, आपण नक्कीच त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करूया. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.